लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा लाभ अदा करण्यासाठी राज्य शासनानं मंगळवारी 344 कोटी रुपये निधी वितरित केलाय. त्यामुळे लवकरच लाखो महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेत अमरावती शहरानं 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात 200 पैकी 200 गुण मिळवत देशात पहिला क्रमांक पटकावलाय. केंद्रीय हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते अमरावतीत महापालिकेच्या आयुक्तांनी हा पुरस्कार स्वीकारलाय. इंग्रजी विरोधात चलेजाव आंदोलनादरम्यान शहीद झालेल्या 6 बालकांच्या स्मृतिप्रित्यर्थ नंदुरबारच्या शहीद स्मारक चौकात अभिवादन करण्यात आले. जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं 3 राऊंड गोळीबार करत त्यांना मानवंदना देण्यात आली आहे. अजित पवारांनी फोन केल्याप्रकरणी चर्चेत आलेल्या सोलापूरच्या DYSP Anjana Krishna यांनी मुरुम उपशावर केलेली कारवाई योग्य असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केलंय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देत शासनाकडून उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही सवलत मार्च 2027 पर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहे. राज्यातील 90,000 होमिओपॅथी डॉक्टर्सपैकी 15,000 डॉक्टरांनी certificate course in modern pharmacology हा अभ्यासक्रम पूर्ण केला असून त्यांना आता महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणी करून ॲलोपॅथी प्रॅक्टिस सुरू करता येणार आहे. 22 सप्टेंबरपासून नवीन GST दर लागू होण्यापूर्वी सरकारने कंपन्यांना त्यांच्या स्टॉकची MRP बदलण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे ग्राहकांना 22 सप्टेंबरपासून चॉकलेट, बिस्किटे, कॉफी, शॅम्पू आणि टूथपेस्ट सारख्या वस्तू कमी किमतीत मिळणार आहेत. पुण्यातील नामवंत पुणा क्लब गोल्फ कोर्सच्या वतीने व्यावसायिक आणि हौशी गोल्फपटूंचा सन्मान करण्यात आलाय. पुणा क्लबच्या गोल्फपटूंनी विविध ठिकाणच्या स्पर्धांमध्ये चमक दाखवल्याबद्दल हा सन्मान करण्यात आलाय.